लांजा तालुक्यातील सालपे येथे पाच पालखी भेट सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कोकणात सर्वत्र शिमगोत्सवाचा उत्साह दिसून येतोय. वेगवेगळ्या प्रकारे शिमगोत्सव साजरा केला जात आहे. आज लांजा तालुक्यातील सालपे या गावामध्ये शिमगोत्सवानिमित्त पालखी भेट सोहळा पार पडला आहे. सालपे गावाचे ग्रामदैवत श्री देव धावबा यांच्या भेटीला पाच पालख्या वाजत गाजत दाखल झाल्या आहेत. या पारंपरिक सोहळ्यात अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडलेला आहे. श्रीदेव धावबाच्या भेटीला आलेल्या या पालख्या म्हणजे या देवाची भावंड आहेत अशी आख्यायिका ग्रामस्थांकडून सांगितली जाते. दर पाच वर्षांनी हा योग जुळून येत असल्याने हा पालखी भेटीचा सोहळा अत्यंत आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. या शिमगोत्सव सोहळ्याला हजारो भाविक हजेरी लावतात. पूर्वापार चालत आलेली ही परंपरा आजही तेवढ्याच आनंदाने कोकणात जोपासली जाते. Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.